पुणे शहरामध्ये असंख्य बागा आहेत, मात्र यापैकीच एका बागेमध्ये परवा दिवशी चक्क धारदार शस्त्रानं खून करून एका तरुणाचा या सगळ्यामध्ये मृत्यू झालाय. मुळात पुण्यातल्या बागांमध्ये आपण बघतो की प्रचंड वर्दळ असते, गर्दी असते. थंडीच्या दिवसांमध्ये तर या बागांमध्ये खूप गर्दी असते. अशाच एका बागेत मी आत्ता सुद्धा उभी आहे. अगदी रात्रीचे 8-8:30 वाजलं तरी सुद्धा बागेमध्ये प्रचंड गर्दी असलेली पाहायला मिळते. असं सगळं असताना बागेमध्ये इतर लोक सुद्धा हजर असताना पुण्यातल्या एका बागेमध्ये चक्क एका 19 वर्षीय तरुणाचा खून झाला. ही संपूर्ण घटना घडली आहे चंदननगरच्या ऑक्सिजन पार्क या बागेमध्ये. हे खरं तर एक गार्डन आहे आणि या ठिकाणी ज्याचा खून करण्यात आलं त्याचं नाव लखन उर्फ सोनू सकट असं आहे. केवळ 19 वर्षीय हा तरुण होता आणि त्याची हत्या ज्या कारणाने करण्यात आली ते कारण नेमकं काय होतं, त्याचबरोबर या प्रकरणातले जे आरोपी होते त्यांचं आत्ताचं स्टेटस नेमकं काय आहे, या सगळ्या विषयी आपण बोलणार आहोत. लखन उर्फ सोनू हा 19 वर्षीय तरुण होता. त्याचे त्याच्याच एरियात राहणाऱ्या काही तरुणांबरोबर गेल्या काही दिवसांपूर्वी वाद झालेले होते. हे वाद कशावरून झाले होते तर त्याच्याच नात्यात असलेल्या एका तरुणीबरोबर एका तरुणाचे प्रेमसंबंध असल्याचं वगैरे त्याला काहीतरी कानावरती आलेलं होतं आणि त्यामुळे त्यांनी या सगळ्या प्रकरणात यश गायकवाड नावाचा एक आरोपी आहे, या यशला त्याने याबद्दलची किरकोळ विचारणा केली होती. त्यावरून यश गायकवाड, त्याचे आणखी काही मित्र आणि याच लखन उर्फ सोनू याचे प्रचंड वाद झालेले होते. हे सगळे वाद झाल्याच्या नंतर जे या प्रकरणातले आरोपी आहेत त्यांनीच लखनला असं सांगितलं की आपण ऑक्सिजन पार्कमध्ये भेटूयात आणि त्या ठिकाणी बसून आपले जे काही वाद असतील ते सगळे मिटवूयात, आपली सगळी भांडणं आज आपण संपवून टाकूयात. असं सांगितल्यामुळे लखनने सुद्धा या सगळ्यावरती विश्वास ठेवला. त्याने त्याच्याबरोबर एका अल्पवयीन त्याच्या मित्राला सोबत घेतलं आणि हे दोघेही संध्याकाळी 7-7:30च्या आसपास वगैरे या गार्डनमध्ये पोहोचले. मात्र हे दोघेही गार्डनमध्ये पोहोचायच्या आधीच त्यांच्या मृत्यूची तयारी या सगळ्या आरोपींनी करून ठेवलेली होती. त्यांनी ऑलरेडी या गार्डनमध्ये धारदार शस्त्र आणून ठेवलेली होती. हा जो तरुण आहे यश गायकवाड, हा जो मुलगा आहे, या मुलाबरोबर त्याचे आणखी काही मित्र होते. हे सगळे ऑलरेडी या गार्डनमध्ये येऊन थांबलेले होते आणि या सगळ्याची जराही कुणकुण लखनला नव्हती. त्यामुळे तो त्याच्या एका मित्राला घेऊन भांडणं सोडवण्यासाठी म्हणून तिथे गेला. मात्र ज्यावेळी तो तिथे पोहोचला त्यानंतर कुठलाही विचार न करता, काहीही न बोलता थेट या आरोपींनी सगळ्यांनी त्याला घेरलं आणि त्याच्यानंतर त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या सगळ्यामध्ये त्याचा जो अल्पवयीन मित्र त्याच्यासोबत होता त्याला सुद्धा मारहाण झाली. इतकं कमी की काय म्हणून मग या सगळ्यांनी धारदार शस्त्र काढली. या शस्त्रांनी त्याच्या डोक्यावर, हातावर, पायावर, पोटावर जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे त्याच्यावर अगदी निर्घृण पद्धतीने वार केले आणि हे सगळे वार झाल्याच्या नंतर जेव्हा तो मृत्युमुखी पडलाय हे कन्फर्म झालेलं होतं, त्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यामध्ये ही जी डेड बॉडी आहे लखनची त्या ठिकाणीच पडलेली होती. त्याचा जो मित्र होता तो गंभीर स्वरूपात जखमी झालेला होता, तो सुद्धा त्याच ठिकाणी होता. नंतर मग हे सगळं प्रकरण पोलिसांना कळलं. त्यानंतर स्थानिकांनी त्याच्या मित्राला रुग्णालयात उपचारांसाठी दाखल वगैरे केलं. लखनचा तर जागीच मृत्यू झालेला होता. हे सगळं कळल्याच्या नंतर झोन फोरचे जे DCP आहेत सोमय मुंडे सर ते असतील किंवा त्यांची संपूर्ण टीम असेल, चंदननगर पोलीस असतील, ते तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी त्यांना हे जे काही घडलेलं होतं संपूर्ण प्रकरण त्याविषयीची सगळी माहिती मिळाली. हे नक्की कुणी केलंय, कशासाठी केलंय, या सगळ्याची शोधाशोध चालू झाली. आणि त्यानंतर जसं जसं पोलीस तपास करत गेले त्या तपासातून मग हे सगळं समोर आलं की हे जे काही झालेलं आहे ती किरकोळ कारणावरून तरुणांची झालेली भांडणं होती, वाद होते आणि हे वाद मिटवण्यासाठी म्हणून लखनला या गार्डनमध्ये बोलवण्यात आलं आणि त्याच ठिकाणी त्याच्यावर अक्षरशः भीषण पद्धतीने त्याच्यावर 20 ते 25 वार केले गेले आणि या सगळ्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. आता या प्रकरणातल्या आरोपींबद्दल बोलायचं झालं तर या प्रकरणामध्ये आता जर आपण बघितलं तर जवळपास 12-13 आरोपी या प्रकरणामध्ये आहेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा पहिला आरोपी ज्याला केलेला आहे त्याचं नाव प्रथमेश दारकू असं आहे. हा 20 वर्षीय तरुण आहे. दुसरीकडे यश गायकवाड ज्याच्याबरोबर पहिल्यांदा वाद झालेले होते तो केवळ 19 वर्षीय तरुण आहे, चंदननगरमध्येच राहणार आहे. दुसरीकडे आणखी जर आपण बघितलं तर जानकीराम वाघमारे नावाचा एक तरुण आहे, तो केवळ 18 वर्षांचा आहे. महादेव गंगासागरे नावाचा एक आहे, तो सुद्धा 19 वर्षीय तरुण आहे. बालाजी पेदापुरे नावाचा एक आहे, तो सुद्धा 19 वर्षीय आहे. त्यानंतर करण सरवदे नावाचा आहे, तो तर केवळ 18 वर्षांचा तरुण आहे. हे झाले 6 आरोपी. हे 6ही आरोपी सध्या पोलिसांच्या अटकेत आहेत. दुसरीकडे आपण जर बघितलं तर 7 ते 11 असे आणखी काही आरोपी आहेत आणि विशेष म्हणजे हे सगळे आरोपी अल्पवयीन आहेत. सगळेच्या सगळे आरोपी या प्रकरणामधले, हे बाकीचे जे 5 आरोपी आहेत हे सगळे अल्पवयीन आहेत. इतर जे 6 आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि या सगळ्याच्या नंतर आता त्यांना न्यायालयात सुद्धा हजर केलं गेलं आणि आता ही संपूर्ण केस जी आहे ती पोलीस, चंदननगरचे पोलीस जे आहेत ते हँडल करताना पाहायला मिळतात. अर्थात या सगळ्यामध्ये इतक्या लहान मुलांकडे इतकी धारदार शस्त्र नेमकी कुठून आली, त्यांनी हा सगळा खून करण्याचा कट कसा रचला, त्यांच्याबरोबर आणखी कुणी होतं का, केवळ या लहान मुलांनी मिळून हे सगळं केलं की त्यांच्या डोक्यावर आणखी कुठल्या मोठ्या कुणाचा हात आहे का, तिथल्या कुठल्या स्थानिक गुंडांनी या सगळ्यासाठी त्यांना प्रोत्साहन वगैरे दिलेलं होतं का, या सगळ्याच्या अनुषंगाने सध्या चंदननगर पोलीस जे आहेत ते तपास करताना आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्या तपासातून काय समोर येतं हे पाहणं तर महत्त्वाचं असणारच आहे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये पुणे शहरामधली लहान बालकं असतील, म्हणजे 18 पेक्षा कमी वय असणारे जे गुन्हेगार आहेत, ज्यांना आपण अल्पवयीन गुन्हेगार म्हणतो, तशा पद्धतीचे गुन्हेगार असतील किंवा 20, 21, 22, 23च्या आतली जी मुलं आहेत, अगदी कोवळ्या वयातली तरुण मुलं, यांच्याकडून होणारे अशा पद्धतीचे गुन्हे सातत्याने वाढताना पाहायला मिळतात. दुसरीकडे या सगळ्या गुन्ह्यांमध्ये लहानच मुलांचे अनेकदा बळी जातात. म्हणजे या सगळ्यात सुद्धा ज्या लखनचा बळी गेला तो केवळ 19 वर्षीय होता. त्यामुळे अशा पद्धतीने तरुण मुलांमधली जी काही गुन्हेगारी वाढतीये ही गुन्हेगारी रोखण्यासाठी आता कुठेतरी सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं किती गरजेचं आहे हे या सगळ्यावरून लक्षात येत आहे. दुसरीकडे सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीने खून करणं एखाद्याचा, यावरून हे तरुण किती निर्ढावलेले आहेत हे कळून येत आहे. कायदा आणि सुव्यवस्था कुठेही राहिलेली नाही, कायद्याचा धाक राहिलेला नाहीये हे जाणवत आहे. त्यामुळे आता या सगळ्यावरती पुणे पोलिसांना काम करून पुन्हा एकदा कायद्याचं राज्य निर्माण करावं लागणार आहे हे मात्र नक्की. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.